हॅलो, Cooking with Rasikaमध्ये मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण अगदी साधा सोपा अगदी सिंपल पद्धतीतला अंडा राईस ही रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला इथे मी 1 कप बासमती तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून पुरेशा पाण्यात अर्धा तास भिजवून ठेवलेला आहे. अर्ध्या तासानंतर 3 कप पाणी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी आणि त्यात अर्धा चमचा मीठ व 1 चमचा तेल घालून पुन्हा बंद करून पाणी उकळण्यास ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये भिजवलेला तांदूळ सोडून थोडंसं मिक्स करून मी पुन्हा अर्धवट झाकण ठेवून तांदूळ पूर्णपणे शिजवून घेतलेला आहे. इथे हे लक्षात ठेवायचं आहे की बिर्याणीसारखा आपल्याला 80 ते 70% तांदूळ शिजवायचा नाहीये, तर इथे 100% म्हणजेच पूर्ण तांदूळ शिजवून मोकळा करून थंड होण्यासाठी पसरट पातेल्यात ठेवलेला आहे. आता अंडा राईस करण्यासाठी एका मोठ्या कढईमध्ये इथे 3 चमचे तेल घेतलेलं आहे आणि ते गरम झाल्यावर त्यात अर्धा चमचा जिरं व पाव चमचा हिंग घालून मी फोडणी दिलेली आहे. तसेच त्यानंतर इथे 2 मोठे कांदे बारीक चिरून मी इथे तांबूस रंग येईपर्यंत परतून घेणार आहे. कांदा छान तांबूस रंगावर परतून आल्यावर त्यात मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून 1 मिनिट भरासाठी हे छान परतून घेतलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली सिमला मिरची पाव कप इथे मी टाकलेली आहे. तसेच एक मोठा टोमॅटो अगदी बारीक चिरून मी यामध्ये ॲड करून मऊ होईपर्यंत चांगला परतून घेणार आहे. तुम्ही इथे कोणतीही तुमच्या आवडीप्रमाणे भाजी वापरू शकता आणि जरी नाही वापरल्या तरी असाच हा राईस खूप छान लागतो. आता यामध्ये मी परतताना 2 चमचे बटर घातलेला आहे आणि हे सर्व चांगलं मऊ होईपर्यंत परतून घेतलेलं आहे. हॅलो, रेसिपी पाहताय ना? आजची ही अंडा रेसिपी ही झटपट आणि सिंपल अशी आहे, सहज कोणालाही जमेल आणि घाई गडबडीच्या वेळेत आपल्याला सहज शक्य होईल अशी ही रेसिपी आहे. आता यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, पाऊण चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. आपण राईसमध्ये शिजवताना मीठ घातलेलं आहे हे लक्षात घेऊन मी मीठ घातलेलं आहे आणि पाव चमचा हळद घालून हे सर्व सुके मसाले मी मिनिटभरासाठी छान परतून घेतलेले आहेत. 1 मिनिट झाल्यानंतर यामध्ये 4 अंडी मी फोडून घातलेली आहेत. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्तही घालू शकता, पण 4 अंडी ही 1 कप राईससाठी परफेक्ट प्रमाण आहे. मी इथे तयार मसाल्यामध्येच ही अंडी फोडून टाकलेली आहे. तुम्ही वेगळ्या कढईमध्ये किंवा पॅनमध्ये स्क्रम्बल्ड एग करतो त्याप्रमाणे स्क्रम्बल्ड एग करूनही यात मिक्स करू शकता, तरीही चव छान लागेल. तर इथे वर मी कोथिंबीर घातलेली आहे आणि छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून अंडी थोडीशी शिजवून घेणार आहे. तर अंडी इथे आपली चांगली शिजवून झाल्यानंतर यामध्ये आपण जो शिजवून थंड केलेला मोकळा केलेला जो राईस आहे तो यामध्ये घातलेला आहे आणि छान पुन्हा एकदा मिक्स होईपर्यंत छान ढवळून घेणार आहे. तर इथे आपला अंडा राईस छान मिक्स करून तयार झालेला आहे. तर यावर वरून आपण आवश्यकतेनुसार बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपल्या आवडीनुसार लिंबाचा रस घालून सर्व करू शकतो. तर आजची आपली अतिशय सोपी आणि चविष्ट अशी अंडा राईसची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली आहे ना? नक्की तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.